माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. ओव्या गजानन महाराजांच्या. ये रे बा गजानना, शेगावीच्या दयाघणा, ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके रे, ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके रे, ये रे बा गजानना, ये रे बा गजानना, शेगावीच्या दयागणा, ये रे बा गजानना, शेगावीच्या दयागणा, ओव्या गाऊ कौतुके रे, ये रे बा गजानना, ये रे बा गजानना. विठ्ठलाला मंजूळ गणपतीला दुर्वा, विठ्ठलाला मंजूळ गणपतीला दुर्वा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. ये रे बा गजानना, शेगावीच्या दयागणा, ये रे बा गजानना, शेगावीच्या दयागणा, ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना. आई बापाला लागली ताण, बाळ गेले रे पाण्याला, आई बापाला लागली ताण, बाळ गेले रे पाण्याला, दशरथाने बाण मारला श्रावण बाळाला, दशरथाने बाण मारला श्रावण बाळाला. ये रे बा गजानना, शेगावीच्या दयागणा तू ये रे बा गजानना, शेगावीच्या दयागणा तू ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना. चंद्रभागेला आला पूर, पाणी लागलं वडाला, चंद्र लागला आला पूर, पाणी लागलं वडाला, रुक्मिणी म्हणते बा पुंडलिक माझा बुडाला, रुक्मिणी म्हणते बा पुंडलिक माझा बुडाला. ये रे बा गजानना, शेगावीच्या दयागणा तू ये रे बा गजानना, शेगावीच्या दयागणा तू ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना. श्रीरामाचा भक्त अंजनीचा सूत, श्रीरामाचा भक्त अंजनीचा सूत, उघड छाती हनुमंता दाखव राम सीता, उघड छाती हनुमंता दाखव राम सीता.
ये रे बा गजानना, ये रे बा गजानना, शेगावीच्या दयागणा तू ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना, शेगावीच्या दयागणा तू ये रे बा गजानना, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना, ये रे बा गजानना, ये रे बा गजानना. गणगणगणात भोते, गणगणगणात भोते, गणगणगणात भोते.